सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना खूप महत्त्वाचा विषय म्हणजे महाराष्ट्र पोलीस भरती जी काय अपकमिंग आहे, जी दहा हजार प्लस जागांसाठी आहे, त्याच्यामध्ये खूप साऱ्या मुलांचे प्रश्न होते, मुलींचे पण प्रश्न होते, मेसेज होते टेलिग्रामवरती किंवा व्हॉट्सअपवरती की सर वय किती आहे सध्या, कमीत कमी वय किती पाहिजे आणि जास्तीत जास्त वय किती पाहिजे, प्रत्येक कास्टनुसार प्लीज जरा मार्गदर्शन करा. त्याच पद्धतीनं जे की सामाजिक आणि समांतर आरक्षण आहे किंवा कल्पीकृत आरक्षण आहेत, अशा पद्धतीनं जे आरक्षणाचे काही प्रकार आहेत त्या आरक्षणामध्ये किती किती प्रकारे त्यांना सूट आहे किंवा किती किती वर्षापर्यंत त्यांना पोलीस भरती देता येते. सो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचा विषय आहे की आज म्हणजे तुमचं वय जे आहे ते किती वयापासून ते किती वर्षापर्यंत तुम्ही आपली जी काही पोलीस भरती असेल, महाराष्ट्र पोलीस भरती, ती देऊ शकताय. याची संपूर्ण माहिती तुम्हाला पूर्ण कास्ट वाईज आणि पूर्ण सामाजिक समांतर आरक्षण वाईज वगैरे सगळं तुमच्यापर्यंत आता या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण पोहोच करणार आहे. सो अतिशय महत्त्वाचा विषय की महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस संपलेली आहे. काही घटक फक्त वगळता म्हणजे पुणे कारागृह वगैरे जॉईनिंग वगैरे ह्या गोष्टी किंवा ट्रेनिंग पिरियड हे आहे इनकम्प्लीट आहे. पुणे मुंबईचं सगळे जात आहेत, काही मुंबईचे कास्टमुळे थोडेसे प्रॉब्लेम झालेले आहेत, पण ती महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस ही पूर्णपणे संपत आलेलं लक्षात ठेवायचं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे जे की अपकमिंग पोलीस भरती आहे त्या पोलीस भरतीमध्ये वयाची मर्यादा किती आहे याची इन्फॉर्मेशन आता आपण बघणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनल सुद्धा लिंक ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. हा जो हे असेल पूर्ण इन्फॉर्मेशन असेल तो महाराष्ट्र पोलीस भरती जे की सेवा प्रवेश नियम आहे दोन हजार अकरा नुसार त्यातल्या तरतुदी आहेत आणि लेटेस्ट अपडेट जे तुमच्यापर्यंत आहे ते तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. समोर काय म्हणतोय, सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे की ऑफिशियल सगळी इन्फॉर्मेशन ह्या चॅनलकडून तुमच्यापर्यंत पोहोच होत असते. तर सुरुवातीला एक अनाउन्समेंट करतोय की महाराष्ट्रामध्ये ज्या विद्यार्थ्यांची परिस्थिती नाही आहे किंवा गरीब घराण्यातले आहेत किंवा कंडिशन नाही आहे किंवा काहीतरी करायचं आहे किंवा महिला असतील, मुली असतील, बाहेर पडू शकत नसतील घरातलं किंवा बाहेर राहू शकत नसतील इतर अकॅडमीमध्ये, तर यासाठी आपण एक काम केले की ऑनलाईन फिजिकल बॅच चालू केले, जी एकाच फीमध्ये तीन तीन बॅच देणार होतो आपण. एकाच फीमध्ये तीन बॅच, त्याच्यामध्ये महाराष्ट्र पोलीस भरती असेल, त्याचबरोबर वनरक्षक भरती असेल आणि दारूबंदी पोलीस असेल, असे तीन बॅच एकाच फीमध्ये तुम्हाला महाराष्ट्रामध्ये आपण देत आहोत, लक्षात ठेवायचं. ऑनलाईन फिजिकल जे आहे महाराष्ट्रामध्ये सुरुवात आपण केलेली आहे आणि याचा आपण त्रेपन्न रिझल्ट लावलेला होता. अक्षरशः वेगळा विषय झालेला होता, कारण की ढीगभर फी घेऊन विद्यार्थी समोर असून सुद्धा घडत नसतात, कारण सगळ्यांना माहित आहे, कायम ब्लेम करतात की अकॅडमीमध्ये पुढचे तीन चार विद्यार्थी किंवा पाच सहा मुलं असतात त्यांच्यावरती लक्ष दिलं जात आणि बाकी पाठीमागच्यावरती वर लक्ष दिलं जात नाही. सो अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी माहीत असून सुद्धा मुलं जात असतात. लक्षात ठेवा, ज्यांना ज्यांना ह्या ऑनलाईन फिजिकलसाठी ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला, त्याच्यावरती पटकन जाऊन तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे की ऑनलाईन फिजिकल ऍडमिशन मिळण्याबाबत. आज संध्याकाळी पूर्ण सूचना आपल्या ग्रुपवरती देतोय आणि उद्या सकाळी उद्या सकाळी म्हणजे तेवीस जून पासून आपली बॅच चालू होते. थोडक्यात एक आठवडाभर तुम्हाला बेसिक इन्फॉर्मेशन सगळी देणार आहे. तुमचे जे काही व्हिडिओ असतील ते शूट करून आपल्याला पाठवायचे आहेत. स्टेपिंगवरती काम करेन, त्याच पद्धतीने बॉडी वेट शिफ्टिंगवरती काम करेन, हँड मुवमेंटवरती काम करेन, हेड मुवमेंटवरती काम करेन, लेग मुवमेंटवरती काम करेन, तुमच्या सायकलिंगवरती काम करेन, तुमच्या सर्व बॉडी पोस्चरवरती काम करणार आहे आपण. आणि एकदम प्रॉपर म्हणजे ज्यांना मला माहिती आहे की काही मुलांकडे हार्डवर्क काय सातत्य आहे पण त्यांना रिझल्ट नाही भेटत, त्याचं रिझनच या लक्षात ठेवा. तुमच्या सगळ्या गोष्टी या प्रॉपर असतील तर एक एक सेकंड तिथंच घातला जाईल डे बाय डे, लक्षात ठेवायचं. सो ज्यांना ज्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी पटकन या स्क्रीनवरती व्हॉट्सअप मेसेज करायचं की मला ऍडमिशन घ्यायचं आहे. आजचा शेवटचा दिवस आहे, उद्या संध्याकाळपासून कुणाला ऍडमिशन दिलं जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे. तुम्ही जर मेसेज केला तर तुम्हाला पीडीएफ वगैरे सगळे दिले जाईल, फॉर्म दिला जाईल, ते तुम्ही आपल्याला पाठवायचं आहे. त्याच पद्धतीनं लेखीसाठी सुद्धा महाराष्ट्र पोलीस भरती असेल, वनरक्षक भरती असेल आणि दारूबंदी पोलीससाठी सुद्धा अतिशय महत्वाची म्हणजे पाठीमागच्या वनरक्षक पोलीस भरतीसाठी जे काही पेपर होते त्याच्यामध्ये जवळजवळ त्रेपन्न प्रश्न हे आपले आलेले होते. G K G S Marathi grammar असेल, पोलीस भरती स्पेशल असेल, वनरक्षक स्पेशल असेल, चालू घडामोडी असतील किंवा त्यामध्ये सगळे विषय आपण इन्क्लूड केलेले होते. तर ज्यांना ज्यांना ते पीडीएफ हवे असेल त्या पीडीएफ मध्ये साडेचार हजार क्वेश्चन आहेत, जवळजवळ तीनशे चाळीस प्लस पेजेस आहेत. वन टाइमच तुम्हाला घ्यायचं, परत इथनं पुढे घ्यायची गरज नाहीये. ती पीडीएफ सुद्धा आपण सेल आउट करतोय. ज्यांना ज्यांना पीडीएफ हवे असेल त्यांनी सुद्धा मेसेज करायचा आहे, ज्यांना ज्यांना ही बॅच हवी असेल फिजिकलची त्यांनी सुद्धा या व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे. तर आता अतिशय महत्वाचा विषय म्हणजे जे की महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरा नुसार जे काही तरतुदी आहेत त्या तरतुदीनुसार आपण आता हे पूर्णपणे ऑफिशियल इन्फॉर्मेशन जे आहे ते तुमच्यापर्यंत पोहोच करतोय की प्रत्येक कास्ट वाईज तुम्हाला किती वयापासून ते किती वर्षापर्यंतच्या वयापर्यंत तुम्हाला पोलीस भरती देता येते. खूप साऱ्या मुला मुलींचे मेसेज होते की सर सांगा प्लीज, सांगा प्लीज, सो अशा पद्धतीनं. तर बघा अतिशय महत्वाचं वयोमर्यादेकडे जातोय, पाच पॉईंट तीनचा मुद्दा आहे. तर बघा अर्ज सादर करणाऱ्या अंतिम दिनांक म्हणजेच ती दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस रोजी किमान व कमाल वयोमर्यादा खालीलप्रमाणे राहील. हे पाठीमागचं होतं. त्यानंतर पंधरा दिवस मुलांच्या आग्रहास्तव आणि काही कास्ट मॅटर होते त्यामुळे त्यावेळी मुलांना पंधरा दिवस वाढवण्यात आणून दिलेले होते, वाढवून दिलेले होते पंधरा दिवस. तो तिथपर्यंत ते वयोमर्यादा तुमच्या असणे गरजेचं होतं. थोडक्यात आता जर पोलीस भरती सप्टेंबर पंधराला पडली तर सप्टेंबर पंधरा पर्यंत वय तुम्हाला पाहिजे. सप्टेंबर पंधरा म्हणजे पंधरा तारखेचे जे काही सप्टेंबर असेल त्या महिन्याच्या त्या वयापर्यंत वर्ष गणलं जातं, लक्षात ठेवायचं. म्हणजे थोडक्यात ऍड पर्यंत तुमची जाहिरात येईपर्यंत जे काही डे असेल त्या डे पर्यंतचे वयोमर्यादा असते, लक्षात ठेवायचं. तर बघा पूर्णपणे की खुला प्रवर्ग असेल म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी बघा वय किती पाहिजे कमीत कमी, तर तुम्हाला अठरा वर्ष पूर्ण पाहिजे. त्याच पद्धतीनं तुम्ही जास्तीत जास्त अठ्ठावीस वर्षापर्यंत हे जे काही तुमचं हे आहे पोलीस भरती ते देऊ शकताय. फक्त ओपनवाल्यांचं सांगतो क्लिअरपणे की तुम्ही अठरा वर्षापासून ते अठ्ठावीस वर्षापर्यंत तुमची वय असेल, मग मुलं असेल मुली असतील, त्यांनी अठरा ते अठ्ठावीस वर्षापर्यंत पोलीस भरती देऊ शकतात.
दुसरा महत्त्वाचा विषय ज्याच्यामध्ये खूप साऱ्या कास्ट आहेत त्या कास्टची सुद्धा इन्फॉर्मेशन मी देतोय. त्याच्यामध्ये मागास प्रवर्ग मोडतात सगळे. त्याच्यामध्ये मग एस सी एस टी असेल, एस सी साठी सुद्धा, एस टी साठी सुद्धा, त्याच पद्धतीने व्ही जे ए साठी सुद्धा, त्याच पद्धतीने एन टी बी साठी, त्याच पद्धतीने एन टी सी साठी, त्याच पद्धतीनं एन टी डी साठी आणि त्याच पद्धतीनं विशेष म्हणजे विशेष मागास प्रवर्ग असेल एस बी सी साठी सुद्धा, त्याच पद्धतीने ओबीसी साठी सुद्धा, त्याच पद्धतीने एस सी बी सी आणि ई डब्ल्यू एस सुद्धा. अशा पद्धतीनं अठरा वर्षापासून तुम्ही तेहतीस वर्षापर्यंत पोलीस भरती देऊ शकता. त्याच्यामध्ये मुलं आलीत, मुली आलीत, सगळेजण आलीत. काल का म्हणतोय, दुसरा जो महत्वाचा विषय आहे की मागास प्रवर्ग जे आहेत म्हणजे बॅकवर्ड क्लासेस जे आहेत तर ते त्याच्यासाठी अठरा वर्ष ते जास्तीत जास्त तेहतीस वर्षापर्यंत मुलं मुली असतील तर ते पोलीस भरती देऊ शकतात, याची नोंद घ्यायची आहे. परत सांगतोय, मागास प्रवर्गामध्ये एस सी एस टी, त्या पद्धतीनं V J A, N T B, N T C, त्यानंतर एन टी डी असेल, एस बी सीसाठी असेल, त्याच पद्धतीनं ओबीसी असेल, एस सी बी सी असेल आणि ई डब्ल्यू एस असेल, तर अशा सर्व ज्या कास्ट आहेत त्यांसाठी अठरा वर्षापासून ते तेहतीस वर्षापर्यंत तुम्ही ही पोलीस भरती देऊ शकताय. आता असा विषय आहे की काही मुलांचा प्रश्न असेल की डिसएडव्हान्टेज काय आहे पोलीस भरतीमध्ये किंवा काय होणार आहे, तर पुढे मी तुम्हाला कंटिन्यू सांगणार आहे की शेवटी की याचा जे की वयानं जास्त होतील त्या मुलांचा डिसएडव्हान्टेज खूप मोठे आहेत, असे एक पाच सहा टक्के मुलं मुली असणार आहे त्याच्यामध्ये लक्षात ठेवायचं. तिसरा मुद्दा आहे प्रकल्पग्रस्त उमेदवार जे आहेत त्यांचं सुद्धा सांगतोय, कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण पाहिजे, तिथून पुढे ते पंचेचाळीस वर्षापर्यंत तुमची जी वयोमर्यादा ते पाहिजे. अठरा वर्षापासून पंचेचाळीस वर्षापर्यंत प्रकल्पग्रस्त उमेदवारांसाठी ही तुमची वयोमर्यादा आहे, लक्षात ठेवायचं. चौथा मुद्दा आहे, पॉईंट आहे भूकंपग्रस्त उमेदवार, कमीत कमी अठरा वर्षापासून ते जास्तीत जास्त पंचेचाळीस वर्षापर्यंत भूकंपग्रस्त उमेदवार सुद्धा पोलीस भरती देऊ शकतात. भूकंपग्रस्तांसाठी अठरा ते पंचेचाळीस वर्षापर्यंत लक्षात ठेवा. त्यानंतर आहे ते म्हणजे माजी सैनिक उमेदवार. आता माजी सैनिक जे आहेत ते रिटायर्ड जे आर्मी मॅन असतात त्यांच्यासाठी लक्षात ठेवा, कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण पाहिजे आणि जास्तीत जास्त त्यांच्यासाठी काय बघा, उमेदवाराच्या सशस्त्र दलात झालेल्या सेवे इतका कालावधी अधिक तीन वर्ष इतका राहील. म्हणजे त्यांचा डिस्चार्ज सर्टिफिकेट मिळेपर्यंत किंवा त्यांनी ज्यावेळी त्यांचा शेवटचा दिवस असतो तिथपर्यंतचा त्यांनी जे जे काही पंधरा वर्ष, काय काय अकरा वर्ष किंवा त्यांचा जे काही सेवा समाप्तीचा कालावधी असेल तेवढे वर्ष प्लस त्यांना तीन वर्ष सूट दिली जाते, याची नोंद घ्यायची आहे. हे झालं माजी सैनिक. नंतर सहावा मुद्दा आहे पदवीधर किंवा पदवीधारक अंशकालीन उमेदवार, कमीत कमी अठरा वर्ष तिथून पुढे पंचावन्न वर्षासाठी सगळ्यात जास्त वर्ष इथंच या घटकासाठी पदवीधर अंशकालीनसाठी दिले. म्हणजे एकेकाळी शासनाला गरज होती सरकारला, त्यावेळी त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार दोन पर्यंतच्या अशा काही कालावधी होता तीन चार वर्ष, त्यावेळी सीएचबी कॉन्ट्रॅक्ट बेसवरती त्यांना घेतलेलं होतं आणि तो मोठा संघ होता किंवा मोठा समूह होता, त्या समूहाची मागणी होती म्हणून त्यांना सुद्धा आरक्षण देण्यात आलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. परत तिथनं पुढे मग त्याच्यामध्ये सुद्धा दोन हजार अठरा एकोणीस साली वगैरे सुधारणा करण्यात आल्या. पहिलं जे पहिलं जे वय होतं ते वय वय जे होतं ते वय वय वाढ करून देण्यात आलं आणि तदनंतर मग आतापर्यंत त्यांना वय वाढ करून दिलेलं आहे आणि जवळजवळ पंचावन्न वर्ष इतकं वय त्यांचं करण्यात आलेलं आहे.
सगळ्यात महत्त्वाचा विषय सातवा म्हणजे अनाथ. अनाथसाठी सुद्धा अठ्ठा अठरा वर्षापासून ते तेहतीस वर्षापर्यंत तुम्हाला पोलीस भरती देता येते. आणि अनाथमध्ये परत दोन मुद्दे आहेत, संस्थात्मक आणि संस्था बाह्य. म्हणजे जर तुमची संस्था मग एखादी संस्था असेल जी तुम्ही सांभाळ करत असेल ती असेल, किंवा तुम्ही जर संस्था बाह्य म्हणजे तुमचे चुलते बिलते तुमचं सांभाळ करत असतील तर अशा सुद्धा दोन घटक आहेत. त्या दोन घटकांमध्ये सुद्धा अठरा वर्षापासून तेहतीस वर्षापर्यंत तुम्ही पोलीस भरती येऊ शकता, लक्षात ठेवायचं. पण तुमच्याकडे प्रॉपर सगळ्या गोष्टी पाहिजेत, लक्षात ठेवा. नंतर पाचवा मुद्दा सॉरी सातवा मुद्दा झाला. नंतर समांतर आरक्षण जे येणारे उमेदवार आहेत त्यांसाठी काही गोष्टी तुम्हाला सांगतो मी आता खूप. तर दुसरा मुद्दा आहे समांतर आरक्षणाअंतर्गत येणारे जे काही उमेदवार आहेत त्यांच्यासाठी जे काही का हे आहेत वयोमर्यादा आहेत जे सूट देण्यात आलेले आहेत ते कशा पद्धतीने बघा. महिला उमेदवार असाल तर कमीत कमी अठरा वर्ष, खुल्या प्रवर्गासाठी अठ्ठावीस वर्ष आणि मागास प्रवर्ग असेल तर तेहतीस वर्ष अशा पद्धतीनं तुम्हाला महिला उमेदवारांसाठी हे दिलेलं आहे, लक्षात ठेवा. म्हणजे ओपनच्या महिला असतील तर त्यांना अठ्ठावीस वर्ष, त्याच पद्धतीने अदर बॅकवर्ड क्लास वगैरे जे आहेत बॅकवर्ड क्लासेस वगैरे त्या महिला असेल तर तुम्हाला कमीत कमी तेहतीस वर्षापर्यंत सूट देण्यात आलेला आहे. खेळाडू उमेदवार असेल तर तुम्हाला अठरा वर्ष आणि अठरा वर्ष असेल तर तुम्ही ओपनवाले असाल महिला किंवा पुरुष तर तुम्हाला अठरा प्लस पाच वर्ष म्हणजे जवळजवळ अठरा ते अठ्ठावीस आणि अठ्ठावीस प्लस पाच म्हणजे तेहतीस वर्षापर्यंत असणार आहे. आणि जर मागास वर्ग खेळाडू असेल तर तेहतीस वर्ष प्लस पाच म्हणजे तुम्हाला अडतीस वर्षापर्यंत खेळाडू असेल तर तुम्हाला अडतीस वर्षापर्यंत मागास प्रवर्गासाठी पोलीस भरती देता येते. पोलीस पाल्य असाल तर कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण पाहिजेत. खुला प्रवर्गातील पोलीस पाल्य असेल तर अठ्ठावीस वर्ष तिथे कोणत्याही पद्धतीने सूट नाही. आणि मागास वर्गातील असेल तर तुम्हाला पाच वर्ष सूट देण्यात आलेली आहे, म्हणजे अठ्ठावीस प्लस पाच तेहतीस वर्षापर्यंत तुम्हाला हे जे पोलीस पाल्य आहेत त्या मुलांसाठी मुलींसाठी जे काही हे सूट आहे ते देण्यात आलेले आहे. त्याच पद्धतीने गृहरक्षक दल म्हणजे तुमचं होमगार्डचा विषय कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण पाहिजे. ओपनचा जर मुलगा मुलगी असेल तर होमगार्डसाठी त्याला अठ्ठावीस वर्षाचा आहे, त्याला कोणत्याही पद्धतीने सूट नाही आहे. आणि जर बॅकवर्ड क्लासेसचे असतील म्हणजेच मागास प्रवर्गासाठी तेहतीस वर्ष तुम्हाला म्हणजे पाच वर्ष प्लस सूट देण्यात आलेली आहे. त्यानंतर माजी सैनिकांवर अवलंबून असलेले मुलगा मुलगी पत्नी उमेदवार अठरा वर्ष पूर्ण पाहिजे, त्यांना ओपनची जर असेल तर अठ्ठावीस प्लस तीन म्हणजे एकतीस वर्ष. आणि त्याच पद्धतीनं कमीत कमी मागास वर्ग असेल तर तुम्हाला तेहतीस प्लस तीन म्हणजेच जवळजवळ छत्तीस वर्षापर्यंत पोलीस भरती देता येते. हे झालं तुमच्या सगळ्या कास्टनुसार तुमचं जे की वयोमर्यादा ती पण सांगितली आणि जे की सामाजिक समांतर आरक्षण आहेत त्याच्यानुसार सुद्धा सगळे वयोमर्यादा तुमच्यापर्यंत आता पोहोच केलेले आहेत. आता अतिशय महत्त्वाचा विषय की सर मग काय होणार आहे, लक्षात ठेवा अतिशय की ही भरती जी आहे ती कुठून कुठपर्यंतची आहे. फॉर एक्झाम्पल दोन हजार चोवीस एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि त्याच पद्धतीनं दोन हजार पंचवीसच्या संभाव्य रिक्त जागा ह्या पण आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे यांनी त्यांच्या नियमाप्रमाणे काही गोष्टी करायला पाहिजेत, कारण की पुण्यामध्ये जे आंदोलन झालं आणि त्या मुलांना सूट दिलेली देतो म्हणून सांगितले होते तेच सरकार पुढे आहे. अजून कोणत्याही पद्धतीनं या सेवा प्रवेश नियमामध्ये कोणत्याही पद्धतीने चेंजेस केलेले नाहीत आणि त्यानंतर अजून जैसे ते प्रोसेस स्टॉप आहे. याच्यानंतर सगळ्या गोष्टी आहेत की काय होईल कसं होईल आता हे सरकारच्या हातात आहे. पण आताच्या घडीला जे की बेसिक वयोमर्यादा आहे जे अतिशय महत्त्वाचे आहे, अजूनही सरकारच्या हातात सगळ्या गोष्टी आहेत. जसं की अजून कोणतीही मोठी नैसर्गिक आपत्ती नाही आहे किंवा काही नाही की जेणेकरून वय वाढेल होईल. पण पाठीमागच्या सरकारने ज्या मुलांना वयवाढीचा विषय सांगितला होता. त्या वयवाढीच्या विषयाबद्दल त्यांनी त्या गोष्टी त्या मुलांना द्यायला पाहिजे आणि वयवाढ देत असताना एक वर्षाची वयवाढ न देता त्यांना कमीत कमी अडीच ते तीन वर्ष वयवाढ द्यायला पाहिजे. कारण की त्यावेळी जी मुलं होती ती आता एक एक वर्षांनी मोठी झालेली आहेत. त्यावेळी दोन वर्षाची असतील तर तीन वर्षांना लक्षात ठेवा. म्हणजे ज्या मुलांमुळे या गोष्टीला यश मिळालं होतं तीच मुलं बाहेर पडायला नको, एवढीच विनंती या सरकारला लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे की मुलांचे प्रश्न होते की सर वयवाढीवरती व्हिडिओ बनवा, सॉरी वयावरती व्हिडिओ बनवा, तर त्याच्यामध्ये कमीत कमी वय आहे ते अठरा वर्ष, तिथून पुढं प्रत्येक कास्ट वाईज प्रत्येक समांतर आरक्षणा वाईज तुमचं वय जे आहे ते पण तुम्हाला सांगितलेलं लक्षात ठेवा. सो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होता की वयाबद्दल सर व्हिडिओ बनवा, तर व्हिडिओ बनवलेला आहे. ज्यांना ज्यांना व्हिडिओ आवडला असेल त्यांनी काम करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करा, कारण टेलिग्राम चॅनलवरती हे ऑफिशियल जे काही फोटो आहे किंवा याचा स्क्रीनशॉट आहे ते तुमच्यापर्यंत शेअर करतो, जेणेकरून तुम्हाला कळून येईल की आपली किती कास्ट आहे आणि आपल्या कास्टला किती आरक्षण आहे वगैरे वगैरे, तर त्या पद्धतीनं. सो अजून एक अनाउन्समेंट लास्टची जी होती पहिलाच केलेली होती ती अजून एकदा करतोय की आज शेवट दिवस आहे फिजिकल बॅचचा. आज सुद्धा जर बॅचला ऍडमिशन घेऊ शकला तर तुम्ही बत्तीस चौतीस असाल छत्तीस अडतीस चाळीस पर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. सो घर बसल्या ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत होणार आहे, लक्षात ठेवायचं. एकाच बॅचमध्ये तीन तीन फिजिकलचं जे काही पोस्ट फिजिकल असेल ते तुमच्यापर्यंत पोस्ट करणार आहोत. सो ह्या संधीचा फायदा घ्या. आणि त्याचबरोबर पीडीएफ जर हवी असेल ज्यांना शंभर टक्के, जसं की पाठीमागच्या बॅचनं आपल्या पीडीएफ बॅचनं किंवा क्विज बॅच पण होती, तर त्यातले साडेचार हजार क्वेश्चन मधले सगळ्या मुला मुलींनी ते परफेक्ट केलेलं होते आणि जवळजवळ कटऑफच्या काटावरती छत्तीस आणि अडतीस मार्क घेऊन सुद्धा तिकडे शहाण्णव ब्याण्णव आणि असे नव्वद क्रॉस करून तीन तीन पोस्ट क्वालिफाय झालेले होते. की सर माझं वेट जास्त आहे, मी काय करू, सर माझी हाईट कमी आहे किंवा बसली नाही पण कटाकट बसली, टेन्शन आलं, मार्क कमी पडले फिजिकलला, बसलो पण पुढे मार्क म्हणजे लेखी कव्हर करता आली नाही वगैरे वगैरे. सो अशा पद्धतीने जे जे खचलेले असतील किंवा एक एक दोन दोन मार्कांनी खचत असाल तर लक्षात ठेवा ही पीडीएफ अतिशय महत्वाची आहे. ज्यांना ज्यांना पीडीएफ हवी असेल त्यांनी त्यांनी त्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिलाय त्या व्हॉट्सअपवरती लगेचच मेसेज करा. तुम्हाला मेसेजचा रिप्लाय दिल्यापासून पाच मिनिटांमध्ये तुम्हाला पीडीएफ भेटेल. एकदम फास्ट प्रोसेस असणार आहे, कोणालाही वेळ लावणार लक्षात ठेवा, पटापट द्यायचं, कारण की तीन ते चार महिन्यात त्या तीन चार महिन्यामध्ये आपल्याला आपली जी की वर्दी आहे ती काही पण करून मिळवायची लक्षात ठेवा. फक्त आणि फक्त तीन ते चार महिन्यात लक्षात ठेवा. त्यामुळे आता जो शांततेत गा गाळणार आहे त्याचाच रिझल्ट पुढे लागणार लक्षात ठेवायचं. जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के ग्राउंड बंद आहेत आता. ऐंशी नव्वद टक्के जे सेल्फ प्रॅक्टिस करतात त्यांच्यासाठी आपण ही फिजिकल बॅच चालू केली की घर बसले तुम्ही काय पण करा, काम करा, दहा तास काम करा, आठ तास काम करा, तुम्ही एक ते दीड तास फक्त द्या मला, मी बरोबर कार्यक्रम लावतो तुमचा, टेन्शन घ्यायची गरज नाही. मी सांगतोय तेवढेच सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत बघा. आता शूट चालू होणार आहे थोड्या वेळामध्ये, ते सगळे फिजिकलच आहे, हे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे किंवा काय काय करायचं सुरुवातीला, ज्या चुका होतात किंवा ज्या शारीरिक दुखापती आहेत किंवा पळताना त्रास होतात ते पहिलं आपल्याला सॉल्व्ह करून घ्यायचं आहे. या आठवडाभरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी करणार आहेत आणि मग नवीन वर्ष नवीन महिन्यावरती आपण सुरुवात करतोय. आणि अतिशय महत्वाचं म्हणजे तुमचं पाठीमाग काही असू दे, त्याच्यावरती जिंकायचं कसं हे तुम्हाला सांगणार आहे. आणि त्यातनं सुद्धा लेखीचे काही विषय असतील, घटक असतील, डॉक्युमेंट चेकिंग असेल, आहार असेल किंवा पुढचं गायडन्स असेल किंवा डिपार्टमेंटची इन्फॉर्मेशन असेल. तुम्हाला माहित आहे की महाराष्ट्रामध्ये पहिला आपण इन्फॉर्मेशन देतोय, ही इन्फॉर्मेशन त्या ग्रुपवरती सुद्धा लवकर पडेल. म्हणजे मी म्हणतोय पुढच्या पंधरा दिवसामध्ये ग्राउंड होणार आहे, तर तुम्हाला पंधरा दिवस अगोदर कळेल की पंधरा दिवसामध्ये, या पंधरा दिवसामध्ये ग्राउंड होणार आहे, तर तुम्हाला कळल्यानंतर तुम्ही लवकर जोर लावाल आणि चार दहा पोरांना मागं टाकाल आणि तुम्ही निकालमध्ये जाण्याची पॉसिबिलिटी वाढून जाईल. सो अशा पद्धतीने अतिशय महत्वाचं जे काही गोष्टी होत्या ते तुमच्यापर्यंत मगाशी पोहोच केलेलं आहे. आज शेवटचा दिवस आहे, परत परत सांगतोय, पाठीमागच्या बॅचला पण असंच झालेलं होतं. पंधरा दिवस चालू झाल्यानंतर मध्येच मेसेज करायला लागली मुलं मुली की सर मला ऍडमिशन घ्यायचं होतं, त्यावेळी लक्ष नाही केलं, दुर्लक्ष झालं, असं तसं. पंधरा दिवस पुढे गेल्यानंतर त्या शंभर मुलांसाठी मग मागं काय येऊ, समोर काय म्हणतोय. सो अशा पद्धतीने अतिशय महत्वाचा शेवटची अनाउन्समेंट करतोय की ज्यांना ज्यांना फिजिकलची बॅच हवी आहे त्यांनी मेसेज करा, ज्यांना ज्यांना पीडीएफ बॅच सुद्धा पाहिजे असेल त्यांनी सुद्धा व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना ह्या नवीन पोलीस भरतीसाठी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.